बीडची बदनामी झाली असं म्हणणाऱ्यांचा सुरेश धस यांनी चांगलाच समाचार घेतला. तुम्ही लोकांना मारा आणि बदनामी आम्ही केली असं म्हणता, ही कुठली पद्धत? तुमची बदनामी चाटायची आहे का? संतोष देशमुखला इतक्या बेकार पद्धतीने का मारला? सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेत बीडचे सगळेच प्रकरणं बाहेर काढले. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमच्या जिल्ह्यातले काही लोक आमच्या बीड जिल्ह्याची बदनामी व्हायला लागली, बदनामी व्हायला लागली. अरे तुमची बदनामी चाटायचे का? महादेव मुंडे पंधरा महिन्यापासून, त्याच्या पंधरा महिन्यापासून जिल्ह्याची बदनामी चाटायचे का आम्हाला? पंधरा महिन्यापासून महादेव मुंडेचे गुन्हेगार आरोपी सापडत नाहीत एक, आणि संतोष देशमुखला इतक्या ब्रुटली मारलं जातं. तुम्ही मारता आणि तुम्हीच बदनामीचे कावे काढता, ही कुठली पद्धत आहे? मारला का? कशामुळे मारला? अरे एखाद्याला बोट लावायची सुद्धा तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा बनवला, आम्हाला जे संविधान दिलंय त्या संविधानामध्ये बोट लावायची सुद्धा तुम्हाला मुभा दिलेली नाही. मग तुम्ही इतक्या बेकार पद्धतीने आमचा संतोष का मारला? इतक्या बेकार पद्धतीने आमचा महादेव मुंडे का मारला? महादेव मुंडेचे आरोपी अजून का सापडत नाहीत? डीवायएसपी कडे चार्ज दिलाय. मी काल बोललो होतो राग राग, परत एसपीला बोललो, पण एसपींनी त्या डीवायएसपी बरोबर एलसीबीची सुद्धा ऑर्डर काढलेली आहे. एलसीबीचे लोक सहकार्य, माझा एलसीबीवर विश्वास आहे बीडच्या शंभर टक्के महादेव. काही लोक गायब झालेत. ज्यावेळेस एसपींनी ही ऑर्डर दुसरीकडे काढली की महादेव मुंडेचे मारेकरी परळी शहरातून गायब झाले आणि हे संतोषला ज्या पद्धतीने मारलेले ही पद्धतीचा राग आलेला आहे. बीड जिल्ह्याची कुठेही बदनामी होत नाही, काय नाही. उलट बीड जिल्ह्याचं राजकारण म्हणजे हे गुंडागर्दी समूळ नष्ट होणार आहे. मग तुम्हाला सुद्धा काय माहिती असले तर सांगा, माझ्याकडे जशा त्या तुम्ही काढा.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.